नमस्कार जय भीम बातम्या आहे बहुजन क्रांती पॅनथरचे दादर स्थानकाचे नामांतर झाले पाहिजे दादर स्थानकाला चैत्यभूमी स्थानक असं नाव देण्याच्या मागणीसाठी बहुजन क्रांती पॅनथरने दादर चैत्यभूमीवर आमरण उपोषण सुरू केले आहे जोपर्यंत दादर स्थानकाला चैत्यभूमी स्थानक असं नाव दिलं जात नाही तोपर्यंत आमच्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल परंतु उपोषण कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असा इशारा प्यांतर सुशीलबाई जाधव यांनी दिला आहे त्याबद्दलची ही बातमी जय भीम जय शिवराय आज महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी नामकरण हा चाललेला आहे जर औरंगाबादचं नावविस्तार होऊ शकतं जर अयोध्याचं धाम होऊ शकतं तर दादरचं चैत्यभूमी स्थान का होऊ शकत नाही खऱ्या अर्थानं या मुंबईची ओळख ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे कारण का या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव होतं आणि ह्या मुंबईमध्ये बाबासाहेबांचं अंतविधी झालेलं आहे आणि तीच ही चैत्यभूमी आहे आपण पाहू शकता आणि एवढं मोठं स्थान या देशाचा घटनाकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तरीसुद्धा या स्टेशनचं नामांतर होत नाही अजून किती वर्षे आमच्या लढाईची तुम्ही वाढ पाहणार वारंवार या विषयावर आम्ही प्रशासनावर बरोबर निवेदनं दिलेली आहेत बरेच वर्ष झाले आम्ही आंदोलनं केलेली आहेत परंतु प्रशासन आंबेडकरी चळवळीला कुठलंही गाह्य धरलं जात नाही म्हणून संविधानिक पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी दादर या ठिकाणी आज नंतर राहुलभाई सोलंकी आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेला आहोत उपोषण करण्याचं कारण म्हणजे कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक हेतू इथं न बाळगता इथं सर्वांचीच आपली असणारी अस्मिता म्हणजेच चैत्यभूमी आणि चैत्यभूमीचं कुठेतरी दादर स्टेशनला नाव झालं पाहिजे चैत्यभूमी स्थानक म्हणून हीच आमची एक मागणी आहे आणि या मागणीसाठी आमचा स्वार्थ आहे भीमसैनिकांचा म्हणून पॅन्तरच्या वतीने या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे उपोषण चालू केलेलं आहे प्रशासनाने या याची दखल घ्यावी तिथल्या जे कोण पॉलिटिकल लेवलची लोकं आहेत त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून लवकरात लवकर कागदोपत्री लवकर लवकर येणाऱ्या दिवसामध्ये दादर स्थानकाला चैत्यभूमी स्थानक नाव देण्यात यावं ही आमची जाहीर आपल्या प्रशासनाला मागणी आहे या मीडियाच्या मार्फत चायन्याच्या मार्फत हे सांगू इच्छितो की आमचा अंत भाऊ नका कालपासून एक पाण्याचा घोट न घेताना कुठल्याही प्रकारचं अन्न वगैरे न खाताना आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत याची दखल सरकारने घेतली पाहिजे अन्यथा आम्ही हे उपोषण कायम तीर्थी चालू ठेवू आमच्या जीवाला बरं वाईट जरी झालं तरी आम्ही शेवटपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी या ठिकाणी घेऊ जय भीम नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा रेशन दुकानात काळा बाजार पाणी खात्यात पाणी पाणीमुर्तई पोलीस ऐकूनच घेत नाहीत अनधिकृत बां, बांधकाम करणारी माफिया पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही प्रशासन निद्रा अवस्थेत थांबा घाबरू नका आम्ही आहोत तुमच्यासोबत समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो सात तुमची हिम्मत आमची ओला हो, हो करता येत नाही आम्हाला आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक महाराष्ट्र संध्या युट्यूब न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा चॅनेल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा कमेंट्स करा आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद तानाजी कांबळे संपादक